नमस्कार मैत्रिणींनो, lagnanantarhoilchkiprem ह्या मालिकेचा एक नवीन प्रोमो आता समोर आलेला आहे. मालिनी काव्याला <clears throat> पार्थपासून लांब केलं आहे आणि तिला गेस्ट रूममध्ये ठेवलं आहे. हे सत्य आता मिथुन काकांना समजतं, तेव्हा त्यांना खूप राग येतो. कारण मिथुन काका म्हणतात की ह्या मुलीची काही चुकी नसताना तिला आता शिक्षा मिळते आहे. तर मिथुन काका हे सर्व समजल्यावरती आता जीवाकडे जाते आणि जीवाला सांगू लागतात की अरे तुला माहिती आहे का तुझ्या आईने काय केलं आहे? त्या बिचाऱ्या काव्याला ना तिच्या रूममधून काढून गेस्ट रूममध्ये पाठवलं आहे आणि हे फक्त तुझ्यामुळं होत आहे. आपल्या काव्यावरती खूप मोठं संकट आलेलं आहे, आपण तिची मदत केली पाहिजे आणि मालिनीला सत्य सांगितलं पाहिजे. तर लगेच जीवा म्हणतो, मी माझा भूतकाळ ना विसरलो आहे आणि काव्याशी माझा आता काहीही एक संबंध नाही आहे, त्याच्यामुळं मला ह्या गोष्टी तुम्ही सांगूच नका. मी माझा भूतकाळ मागे टाकून मी फक्त आता नंदिनीचा विचार करणार आहे आणि आता मला पुन्हा माझ्या आयुष्यामध्ये कुठलीही गुंतागुंत नको आहे. हे ऐकून मिथुन काकांनाही जीवाचा खूप राग येतो. पण आता मिथुन काका म्हणतात काही झालं तरी काव्याला तर मदत केलीच पाहिजे. मग मिथुन काका आता थेट मालिनीशी बोलतात की तू काव्यावरती खूप अविश्वास ठेवला आहे. मालिनी म्हणते की ज्या मुलीचं लग्नानंतरही बाहेर अफेअर चालूच आहे अशा मुलीची तुम्ही बाजू घेत आहात भाऊजी, तुम्हाला सत्य माहिती नाही आहे. भाऊजी म्हणतात तुम्हाला माहीत होण्याआधीच ना वहिनी मला कितीतरी दिवस झालं हे सत्य माहिती आहे, पण आपल्या घराच्या काळजीपोटी मी कधीही तोंडातून एक शब्द काढला नाही. तर लगेच मालिनी म्हणते त्या मुलींवरचे संस्कार तुम्हाला नाही माहिती. तर भाऊजी म्हणते अहो तसली संस्कारी मुलगी तुम्हाला शोधूनसुद्धा कुठे सापडणार नाही. दिसतंय तसं नसतंय, ते तर आपल्या घरामधले सोनं आणि रत्न आहे. तुम्ही तिच्या संस्कारांवरती विश्वास ठेवा आणि तिला थोडा वेळ द्या, ती नक्कीच तुम्हाला सत्य सांगन आणि ज्या दिवशी वहिनी तुम्हाला सत्य कळेल ना तर तुमच्या पायाखालची जमीन हलेल. आता मालिनीला सत्य कळाल्यावरती मालिनी नेमकं काय करेल आणि मिथुन काका आता काव्याची मदत कशी करतील हे सर्व पुढील भागात बघायचं आहे. Thank you.